हे बघा, या अशा जंगलातून आहे ना आम्हाला जावं लागतं. इकडे एकटा माणूस कसा येऊ शकत नाही, कारण मेन म्हणजे मी पर मगाशी बोललो तुम्हाला tiger, तर tiger चं हे ठिकाण आहे या साईडला. तिकडे आम्ही चाललो आहे. पहिले इकडे वाट वगैरे अशी साप असायची आणि आता बघा किती जंगल आहे. बघा, सानूला घेऊन जाऊया नाही घरी.
हा, हे बघा.
हे बघा या साईडला भेटले आपल्याला करवंद. <laughs> कसे आहे?
हम्म, गोड आहे,
हाय, छान आहे. बघूया एक.
मस्त.
ओके, बाबा या साईडला गेलेत ना, त्या साईडलाच वरती आहे ना वाघाचं बिल आहे. असे गावचे आपली लाईफ असते ना, जीवन, मजा येते ना अशी. हां, हे बघा रातांबी, याला रातांबा बोलतात. याच्यापासून आहे ना कोकम तयार होतं. मंडळी नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी आता दुपार झालंय, दुपारनंतर आम्ही निघतोय आपल्या रानामध्ये जायला. तिकडे जाऊन आहे ना आम्ही, हा हो,
निवयला जातोय नवीन ठिकाणी, तुम्ही बघितलं नाही ह्याच्या आधी.
ते पहिले आपले आम्ही ज्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, पहिले रानातले ठिकाण आपलं दुसरं आवळीचे बाटले वगैरे वडाजवळ हे बघितलं.
आवळीचं बाटलं आणि वडाजवळ
आणि आम्ही ह्या इकडच्या ह्या साईडला म्हणजे जंगलामध्ये जाणार आहे, जिकडे आपला जे कोकण रेल्वे आहे ना त्या साईडला, तर जाऊ शकत नाही कारण तिकडे का हो हो
जंगलामध्ये जाणार आहोत आज. <laughs> आणि तिकडे एकट्याला नाही जाऊ शकत, संग बरोबर आहे ना, जेंट्स लोक वगैरे पाहिजे सोबत, लेडीज सोबत, कारण खूप जंगल आहे आणि म्हणतात की तिकडे वाघाचा रावटा सुद्धा असतो.
हम्म, कारण आमच्या जमिनीमध्येच वाघाचं बिल आहे, tiger आहे तिकडे. जमीन जिथून स्टार्ट होते ना तिथे वरच्या साईडला वाघाचं बिल आहे. आणि ह्या वर्षी जेवढे होती कुत्री मांजरं वगैरे होती ना, ती सर्व घेऊन गेला ह्या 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 वर्षी.
घेऊन गेले. आणि आम्हाला तिकडे जायचं कारण म्हणजे त्या जमिनीमध्ये तिकडे आमच्या रातांब्यांची झाडं आहेत, तर ती बघायला जावं लागतं आम्हाला, वर्षातून एक एक दोन वेळा तरी जावं लागतं.
हम्म. हो, तो आता सीझन आहे ना.
पण असं एकत्र असलो ना की आम्ही जातो मग तिकडे, बाबा आणि असले की.
हां, बाबा गेलेत पुढे आणि आम्ही आता जा चाललोय त्या साईडला. सानू आहे, कारण सानू आहे आई बरोबर.
नानू
आम्ही निघतोय आता जायला. चल सानू, टाटा
गाडीवर नको बाबा, गाडी एकाच स्टँड वरती आहे.
बाळा, टाटा, येतो आम्ही. हा, आणि गावी आहे ना ऊन मजबूत आहे. ह्या वर्षी आहे ना कडाक्याचं ऊन पडलंय, म्हणजे बाहेर पडायला नको असं वाटतं. दुपारचे तीन वाजून गेले आता, तरी पण ऊन बघा किती भरपूर आहे ऊन. बघा हे शेवटचं घर आहे ना ह्या साईडला. परवा इकडे यांच्या अंगणामध्ये बसलेला होता इकडे वाघ.
अंगणातून गेला, अंगणातून गेला ना.
हा इकडे होता, इथे बसलेला होता.
आणि ह्या वर्षी वाघाचं जरा जास्तच ऐकायला मिळते ना, पूर्ण गावामध्ये बोलतात कुत्री ठेवलेत नाही.
हम्म, हो, आणि या साईडला आहे ना आपलं कोकण रेल्वे आहे इकडे. हे लाजूळ आहे गाव. हे लाजूळ गावाच्या इकडून आपल्या अशी रेल्वे येते इकडे याच्या खालून. पूर्वीकडे आहे ना भरपूर करवंद असायचे. हे जाळे आहे ना पहिल्यासारखे नाही.
बघा अजून लागलेत ना, पिकायला आली आहे ती बघा.
इकडे आहे ना, हे बघ या साईडला आहे करवंद.
हम्म. यंदा सोनू खाईल आपली करवंद. हा. हम्म.
आता करवंदांचा सीझन येईल थोडा, आठ ते दहा दिवसानंतर पिकतील.
पिकायला आता चालू झालं ना.
हम्म.
हा.
तुम्हाला दाखवतो मी. हे बघा,
जाताना काढायला भेटतील का?
सानूला घेऊन जाऊया नाही घरी.
हा, हे बघा.
हे बघा या साईडला भेटले आपल्याला करवंद. <laughs> कसे आहे?
हम्म, गोड आहे,
हाय छान आहे. बघूया एक.
मस्त.
ओके. करवंद, आंजणं, परत तोरणं,
तोरण मी सकाळी खाली ना.
अळूचा एक प्रकार असतो ते पण एक, पण असे वेगवेगळ्या प्रकारचे ना फळं आता तयार होतात ह्या सीझनला. आंबा, काजू वगैरे हा असतातच, त्याबरोबर हे पण मिळतात. हे बघा या अशा जंगलातून आहे ना आम्हाला जावं लागतं. इकडे एकटा माणूस कसा येऊ शकत नाही, कारण मेन म्हणजे मी पर मगाशी बोललो तुम्हाला tiger, तर tiger चं हे ठिकाण आहे या साईडला. तिकडे आम्ही चाललो आहे. पहिले इकडे वाट वगैरे अशी साप असायची आणि आता बघा किती जंगल आहे बघा पूर्ण. या साईडला कोण आता येत नाही सहसा जास्त या ठिकाणी. बाबांना ओरडतात आहे. <laughs> असं नाही ओरडायचं बोललंय.
हांडोळ करा, हांडोळ.
पण गारवा वाटतो ना इकडे खाली आल्यानंतर, होय ना, थोडासा थंडावा वाटतो. हे जमीन आहे ना आमची खाली आहे, खालच्या बाजूला आहे, म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी असं म्हटलं तरी चालेल, असा उतार भाग आहे, तिकडे असं जायचं आहे खाली.
हा, काय हो, हांडर हांडोळ करा.
काय शोधते? <laughs> लाकडं शोधते.
लाकडं.
बघा एक भेटेल लाकूड. आणि मंडळी समोर तुम्हाला दिसत असेल काय माहिती नाही, समोर दिसतं का हे बघा एक मंदिरसारखं दिसतंय ना, तर त्या साईडला लाजूळ गावाला, ह्या साईडला लाजूळची बौद्धवाडी आहे इकडे
मग तोडायचं ना बाबा, तुम्ही काय असं जाता
दिसते तुम्हाला. हे बघा
पकडा अशी तिथे.
शिल्पा आहे ना आईसारखी आहे, तिला अशी लाकडं वगैरे भेटली ना जंगलामध्ये तर ती घेते, जवळच म्हणजे का वाटेलाच भेटली तर ते आता काय मिळतील ते साईडला ठेवते इकडे काढून. हे बघा असे गावची आपली लाईफ असते ना, जीवन मजा येते ना अशी. हां, बाबा वरडतात आहे. चला येताना मग घेऊन जाऊया ना.
हम्म. इकडे ये.
दिसला तर मजा येईल. कुठे पळून कुठं नाही
हा पान कोणाचा आहे?
या जंगलातून कुठे सांगा, कुठं धावणार धावून धावून माणूस.
पान कोणाचं आहे? माझं आहे.
ते खालून आहे ना जाताना जरा पाय जपून टाकावा लागतो, काटे वगैरे असतात.
काका येतं खाली.
मला दोनदा आहे ना माझ्या पायामध्ये भरले, हे बघा. कारण आजूबाजूला इकडे करवंदाच्या जाळ्या आहेत ना, तर सुकलेल्या काटेमध्ये वाटेला येतात. आणि या गडग्याच्या इकडून आपली जमीन स्टार्ट झाली आता, आहे ना, इथून स्टार्ट झाली जमीन.
हम्म. खालून
आणि खूप जाळे आहे बघा, चालायला पण आहे जागा नाही आहे, भरपूर जंगल झालं आहे. पहिला आम्ही जेव्हा यायचो ना त्यावेळेला आम्ही इकडचं साफ करायचं पूर्ण. इकडे आमचं पण कसं येणं जाणं तर जास्त नसतं, त्यामुळे बघा असं वाकून जावं लागतं. तुम्ही बघत असाल समोर.
सगळे आंब्याचे झाड आहे, पण लागत नाही ना.
हम्म या वर्षीला आम्ही दिसत नाही आहे लागलेले. खालच्या बाजूला बघूया आहेत का. शिल्पा जाता जाताना आहे ना लाकडं गोळा करते, अर्धी भारी गोळा केला नाही.
वरती पण ठेवले.
बाबा या साईडला गेलेत ना, त्या साईडलाच वरती आहे ना वाघाचं बिल आहे. हे बघा ह्या साईडला पण एक असं रातांब्याचं झाड आहे आणि तिकडे पण रातांब्याचं झाड आहे, दिसत असेल बहुतेक.
छोटासा माळ आहे. हा झाला.
हे बघा थोडे थोडे आता पिकतायत आहे. एक आठ ते दहा दिवसानंतर आहे ना रातांबे तयार होतील. वरती हिरवे आहेत. एक वर्ष आहे ना बाबाने इकडे काजूची झाडं लावली होती, दोनशे ते अडीचशे आहे ना काजू लावल्या होत्या.
काजू हा
त्याच्यामधल्या ज्या जगल्या त्या जगल्या, तर त्या झाडामधलं हे बघा हे एक झाड तयार झालंय.
हा काय? हो, इकडे पण झाले.
हम्म हे बघा या साईडला पण आहे ना झालंय तयार. कारण त्या टायमिंगला कसं गुरं वगैरे असायची ना, मोडून टाकायचं. आणि कसं येणं जाणं कमी नाही या जमिनीमध्ये. आणि खालच्या साईडला इकडे बाबा जातात आहे, त्या साईडला काजूची झाडं आहेत दोन तीन, ते बघायला जाऊया.
चाललोय, लागलेत ते.
काय
फणस लागला हो. हे बघा, तयार झाले फणस.
लागले?
तयार आहे फणस.
हां ऐकायलाच जाऊया घेऊन. हां
चांगला आहे आता फणस आहे ना.
अरे बापरे मस्तच लागले.
हम्म. हा हा.
हम्म
नाही नाही
तर इकडे समोर बघताय तुम्ही, ह्या साईडला पण आहे ना फणस लागलेत,
हा ते पण
भरपूर लागले ना.
झाडं भरपूर आहे.
हा पण ते तिकडून कर नंतर नंतर कर
हा वरपर्यंत लागलाय रे बघा. तर नंतर आम्ही आहे ना हा जाताना घेऊन जाणार आहे याच्यामधला एक फणस.
ते दोन ते
आता आता मी बघून येतो.
आपण आपण
चेक करायला आलो होतो. समोर आपले मोठी रातांबीची झाडं आहेत, तिकडे आता चेक करायला चाललोय रातांबी लागले का.
बऱ्यापैकी लागली.
पिकलंच ना अजून. ही पण आता मी भरपूर लागले आपली. पण वरती आहे बाबा.
हे बघा, हे आमचं एक रातांबीचं झाड आहे, लागलं आहे यंदा बऱ्यापैकी, पण अजून तयार व्हायला आठ ते दहा बारा दिवस लागतील. ह्या झाडावरती आहे ना मी पण चढलेलो आहे वरती. आता मला चढता येईल काय सांगू शकत नाही, पण मला चढायला यायचं त्यावेळी. खाली पण बघताय पडलेले आहेत कुठे कुठे. हे बघा, हे बघा रातांबी, याला रातांबा बोलतात. ह्याच्यापासून आहे ना कोकम तयार होतं.
हो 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 होय.
हे बघा फणसाच्या मुदामध्येच आहे ना फणस लागलेत.
भरपूर फणस लागला तर फुकट जाणार नाही फणस. तिकडे काय कोण येत नाही
गेलं ह्याच्या घरी काय आहे?
बाप रे, बघा खाली
काय नाही.
म्हणून घरा घरा काय याचा आहे हा बरका काय
बघताय बाबा आहेत ना आता वरती फणसाच्या झाडावरती चढले आहेत आणि फणस आहे ना आता काढायला सुरुवात करते.
तयार घेऊन या हो. तयार म्हटलं घेऊन या. कसा रस्ती नाही नेली काय?
रशी पण घेऊन गेले हातामधून. तो समोर एक बघताय तो बघा, तो तो एक फणस काढणार आहे, तयार झालेला दिसतोय. यंदा फणस भरपूर आहे ना ग?
भरपूर आहेत
हां, प्रत्येक जमिनीमध्ये आहे आपल्या.
सगळे लागलेत
हम्म.
आवडी आवडी दोनशेच्या वर असतील,
असतील तर.
दोनशेच्या वर.
मस्त फणसाचं आहे ना यंदा पीक.
हम्म.
वा. शिल्पा आहे ना लाकडा काढा, जिथून जिथून लाकडा मिळतील तिथून काढायचा प्रयत्न करते. आता हे काढते, बघूया जमते काय तिला. अर्ध भेटला ना तरी बस झालं.
आईला आवड आमच्या ना तशी तिला आवड आहे.
हां, काढला नाही बघा, ते बघा तोडला, ऐकणार नाही. <laughs> हा हे बघा.
आईसारखी नाही, आईसारखी आई पण झाडं चढते असते,
हां. <laughs>
चढून काढत होता आई.
आणि आता बाबाने आहेत ना ते बघा रशी टाकतात आहे फणसाला, मधोमध आहे ना गाठ मारणार, जेणेकरून आहे ना व्यवस्थित प्रॉपर अलगद येईल खाली फणस.
तेवढा ते सुकलेलं लाकूड.
हम्म? एका वेळेचं जेवण होईल ना?
<laughs> नाही, एका वेळेच होणार नाही, पण चहा वगैरे होईल.
हा हा. चहा वगैरे होईल ना, बस झाली तेवढी. बसून राहण्या रानात रानात येऊन बसून राहण्यापेक्षा असं काम करत राहायचं. हम्म?
हम्म.
आता तोडेल बघा, तोडलं तिनं. हा पायानेच तोडलं. दाखव बरं टेक्निक. ते बघा लाकूड आहे ना, तोडायची टेक्निक बघा कशी ते. पायामध्ये घ्यायचं आणि असं मोडायचं. आता परत हम्म, त्यामुळं अशी तोडते.
कोयती बाबा घेऊन गेलेत ना, थांबायचं कशाला.
हे बघा, तोडलं. हा बघा फणस आहे ना आपला खाली आलाय आणि आता शिल्पा जाते घ्यायला.
आता मग पुन्हा नाही तशी.
तर आपला फणस आलेला आहे खाली मस्त असा, न कुठे
ही गावची टेक्निकल फणस काढायची.
अडथळा येता. <laughs> गावची टेक्निक. वरच्या साईडला फक्त बावन आहेत, अजूनही काही नाही, फणस काढतात आहे.
बाबा हा पण घेऊया. हा हा मुदातला
कुठला आया
तयार तयार आहे का पण तो?
सोनू खायल पिकला, तयार तयार आहे, तयार आहे.
हो वरचा.
आता चीक आहे ना निपळायला ठेवलेला आहे. आम्ही तिथपर्यंत ना kaju घेऊन येतो खालून. काजूचे झाड बघायला चाललोय खाली. आणि फणस बाबा काढता काढता नाही ना इकडे शिल्पाने एवढी लाकूड पण जमवले खाली इकडे. तर आता हे चार फणस पण घेऊन जायचे आहे, लाकडं पण घेऊन जायचे आहे.
इथूनच आला बाबा खाली तिकडून.
चला आता इकडूनच जाऊया ना खालून. बाबा आहेत ना इकडे आता फणस बांधतात आहे. हे बघा आम्ही आता घरी जायची तयारी करतोय. आणि या साईडला आहे ना शिल्पा लाकडाची भारी तयार करते. मंडळी आमचा आहे ना सर्व जमीन आहे ना फिरून झालं आहे. खालच्या साईडला पण आम्ही गेलो होतो. kaju काय ह्या जमिनीमध्ये एवढ्या लागलेत नाही, फणस मात्र आम्हाला भेटले लागलेले. आपले रातांबेची पण झाडं लागलेत, पंधरा एक दिवस लागतील त्यांना तयार व्हायला रातांबे. तर मंडळी आम्ही आता आहे ना घरी चाललोय. इकडे आहे ना शिल्पन भारी पण बांधला नाही, बाबांनी मगाशी दाखवलं तुम्हाला फणस पण बांधून झाले. तर आम्ही आता निघतोय.
चिंबूळ सुद्धा केले डोक्यावर आणि चाललोय आता घरी.
हो चिमुळ पण आहे. तर
म्हणजे जिकडून आलो ना तिकडून आम्ही आता जाणार नाहीये, सरळ दुसऱ्या वाटेने जाणार आहोत खालून.
या समोरच्या वाटेने जाणार आहोत. हां.
तर आजचा आमचा निवईच्या जमिनीतला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून कळवा.
हां.
वाट थोडी खडतर होती, म्हणजे पूर्ण वाकूनच यावं लागलं नंतर नंतर तर काही दिसतच नव्हतं पुढे.
हां. हम्म. हो,
पण आल्यानंतर अशी आपली झाडं वगैरे आपण लागलेली बघितली जरा बरं वाटतं की आहे असं, म्हणजे काहीतरी.
बघितल्यानंतर थोडं बरं वाटलं. हां.
म्हणजे तुम्ही न्यायला या अगर नाही या, नको येऊ, पण आहोत आल्यानंतर असं बघितलं ना की बरं वाटतं.
हम्म. आणि तुम्हाला आवाज पण येतो इकडे जवळच आहे ना कोकण रेल्वे आहे, आमच्या जमिनीच्या खालीच आहे.
हा.
तर हां धबधबा पण आहे.
धबधबा पण ह्या साईडला आहे पुढे तिकडे त्या साईडला.
तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी अशाच एका गावच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय.